श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनात मिठाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मिठाशिवाय स्वयंपाक हा अपूर्ण आहे. ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रातही मिठाला विशेष महत्त्व आहे. घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत असल्यास मिठाच्या पाण्याने आपण फरशी जर पुसली तर ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असते. प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात मीठ अवश्य असते. आपण त्याचा वापर जेवणाची चव वाढवण्यासाठी करतो. मिठाचे वेगवेगळे प्रकार आहेत. सागरी मीठ असतं, पर्वतीय मीठ असतं, त्याचबरोबर रॉक सॉल्ट असतं, ज्याला आपण काळं मीठ म्हणत असतो. हे उपवासाच्या वेळी वापरलं जातं. तर हे मिठाचे अनेक प्रकारचे प्रकार आहेत. ज्योतिषशास्त्रात मिठाचा संबंध शुक्र आणि चंद्राशी आहे. मिठाचे अनेक उपयोग ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात सांगितलेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाचे आपण जर उपयोग केले तर आपल्या जीवनातले जे काही दारिद्र्य आहे तर ते आपण दूर करू शकतो. त्याच पद्धतीचा एक छानसा उपाय आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा. ज्योतिषांच्या मते जर प पत्रिकेत चंद्र कमजोर असेल तर समुद्री मिठाचा वापर करू नये. अशा स्थितीत खडे मीठ फायदेशीर ठरते. त्याचप्रकारे जर मंगळ कमजोर असेल तर समुद्री मिठाचा वापर अवश्य करावा. घरात मिठाच्या डब्यात काही वस्तू ठेवल्याने घरात सुख समृद्धी नांदते. मिठाच्या पाण्याने घर पुसणे देखील फायदेशीर असते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि संपत्तीत सुद्धा वाढ होतो. ज्योतिष सांगतात की मन अस्वस्थ असेल तर मिठाच्या पाण्याने स्नान करावे. खोलीच्या कोपऱ्यात मिठाचा तुकडा ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वाईट शक्तींचा जो प्रादुर्भाव आपल्या डोक्यावरती आहे तर तो सुद्धा दूर होतो. जर वाईट शक्तींचा त्रास होत असेल तर मिठावरून म्हणजेच आपल्या डोक्यावरून मीठ उतरून ते वाहत्या पाण्यात टाकलं तर आजारी व्यक्तीसुद्धा चांगल्या प्रकारे त्याची तब्येत होऊ शकते. तर तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही झोपता त्या ठिकाणी जर तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा बाउलमध्ये मीठ ठेवले तर त्याचा परिणाम असा आपल्याला दिसून येतो की आपला शुक्रग्रह हा खूप मजबूत होतो आणि शुक्रग्रह आपल्याला सुख समृद्धी धनदौलत देत असतो. मीठ नेहमी काचेच्या डब्यातच ठेवावे. मीठ अजिबात वाया घालू नये. जमिनीवर टाकू नका. मीठ थेट कोणत्याही व्यक्तीच्या हातात देऊ नका, अन्यथा नातेसंबंध कडवटपणा निर्माण होतो. मीठ कोणालाही उसने देऊ नये किंवा उसने मागू नये. सक्तीने किंवा दबावाखाली कोणाकडूनच मीठ स्वीकारू नये. घरात मिठाचा अतिरिक्त साठा म्हणजेच जास्त मीठ आपण आवर्जून ठेवावं. घरातलं मीठ हे कधीच संपून द्यायचं नसतं. तर हे वास्तुशास्त्रानुसार काही मिठाचे जे परिणाम आहेत तर ते आपण बघत असतो. म्हणजेच मिठाचे जे काही नियम आहेत तर ते आपल्याला वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये पाळायचे असतात. तर इतकं महत्त्व हे आपल्या मिठामध्ये असतं. तर आता मिठाचाच एक छानसा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला शुक्रवारपासून सुरू करायचा आहे. पण शुक्रवार कोणता, तर शुक्ल पक्षामधील जो शुक्रवार येईल तर त्या शुक्रवारपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सर्वांचा असा प्रश्न येईल की शुक्ल पक्षातील शुक्रवार म्हणजे कोणता, तर पौर्णिमेच्या अगोदर जे जे शुक्रवार असतात तर ते शुक्ल पक्षाचे शुक्रवार असतात आणि पौर्णिमेच्या नंतर जे शुक्रवार असतात तर ते कृष्ण पक्षातले शुक्रवार असतात. तर अशा पद्धतीने पौर्णिमेच्या अगोदर जो कोणत्या शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा असेल त्या शुक्रवारपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर शुक्ल पक्षातील कोणत्याही शुक्रवारी सर्वात प्रथम तुम्हाला मीठ आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. कोणतं मीठ, तर खडे मीठ हे सर्वांनाच माहीत आहे. तर खडे मीठ तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. त्यानंतर एक काचेची बरणी घ्यायची आहे. काचेचीच बरणी असावी, दुसरी कोणतीही इथे आपल्याला बरणी चालणार नाही किंवा काचेचा बाउल जरी असला तरीही चालेल, पण ती वस्तू ही काचेचीच असावी. त्यानंतर प्रदोष काळामध्ये म्हणजेच कधी तर संध्याकाळी एक पाच ते सातच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर प्रदोष काळामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा. त्यानंतर ही जी बरणी आहे तर ती मिठाने भरायची, एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आणि त्यानंतर एक पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा. तुमच्या घरातील पूर्व दिशा जिथे कुठे असेल तर तिथे कोणाचाही हात लागणार नाही किंवा कोणी त्या बरणीला टच करणार नाही. तर अशा ठिकाणी तुमच्या घरातील पूर्व दिशेला तुम्हाला ही बरणी ठेवायची आहे. त्यानंतर त्या बरणीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून एक छान तुपाचा दिवा लावून त्यानंतर तुम्हाला त्या बरणीमध्ये एक पाच रुपयाचं नाणं टाकायचं आहे. पाच रुपयाचं नाणं टाकल्यानंतर तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एकदाच करू शकता, शक्य असेल तर दोन वेळेस, पाच वेळेस, तुमची इच्छा असेल तितक्या वेळेस तुम्ही करू शकता. त्यानंतर त्या मिठाला नमस्कार करायचा आणि मिठाला नमस्कार केल्यानंतर माता लक्ष्मीला तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. धनसंपत्तीच्या असू द्या, कर्जमुक्तीच्या असू द्या, दारिद्र्य असू द्या, सुख समृद्धी, आयु आरोग्य ऐश्वर, जे काही तुमच्या इच्छा असेल, नोकरी प्राप्ती, आणखी तुमच्या कोणत्याही इच्छा असू शकतात, तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत आणि त्यानंतर ती बरणीला झाकण लावायचं आहे.
ती बरणी तिथेच ठेवायची. हा उपाय तुम्ही देवघरामध्ये सुद्धा करू शकता. जर तुम्हाला बरणी पूर्व दिशेला ठेवायला जागा नसेल तर बरणी हलवायची नाही. पुढच्या परत शुक्रवारी असं सलग सत्तावीस शुक्रवार कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. सत्तावीस शुक्रवार पाच रुपयाचं एक एक नाणं तुम्हाला त्या बरणीमध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. रोज शुक्रवारी म्हणजेच प्रत्येक सत्तावीस शुक्रवारी तुम्हाला तिथे एक छान तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे आणि सत्तावीस शुक्रवार तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असेल त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मिठाचा जो उपाय आहे तो करायचा आहे. मध्ये खंड पडून द्यायचा नाही. आता जर मध्ये सुतक पिरियड्स वगैरे आले, पिरियड्स वगैरे आता जर महिला हा उपाय करत असेल तर घरातील जे तुमचे पुरुष वगैरे असतात किंवा लहान मुलं असतात तर त्यांनासुद्धा तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. काही नाही, फक्त बरणीमध्ये एक पाच रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि एक छान तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. इतकंच आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला पिरियड्स वगैरे आले तर तुम्ही तुमच्या मुलांकडनं सुद्धा हा उपाय करू शकता. सत्तावीस शुक्रवार तुम्ही हा उपाय करा. सत्तावीसवा शुक्रवार झाला की सत्तावीसव्या शुक्रवारी तुम्हाला सेम अशाच पद्धतीने पूजा करायची, एक पाच रुपयाचं नाणं टाकायचं आणि त्यानंतर शनिवारी सत्तावीस शुक्रवार झाल्यानंतर जो पुढचा शनिवार येईल तर त्या शनिवारी तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये जे पाच रुपयाचे नाणे जमा झालेले आहेत तर ते सर्व काढायचे. त्यानंतर तुम्हाला ते नाणे एखाद्या मंदिरामध्ये दान करायचे आहे, कोणत्याही मंदिरामध्ये दान करू शकता. आणि हे जे मीठ आहे तर ते मीठ तुम्हाला घरामध्ये यूज करायचं आहे. तुम्ही स्वयंपाकासाठी यूज करू शकता किंवा तुम्ही तुमची फरशी पुसण्यासाठी यूज करू शकता. कोणत्याही तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे तर त्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय मिठाचा आहे तर तो करायचा आहे. मिठामध्ये आपली खरी लक्ष्मी असते. आपण बघा आपली म्हणजे पैसे वगैरे कुठे ठेवत असतो आपण तर आपल्या तिजोरीमध्ये ठेवतो, पण मिठामध्ये खरी लक्ष्मी असते हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे हा मिठाचा उपाय खूप खूप प्रभावी आहे. एका खूप प्रसिद्ध अशा गुरूंनी हा उपाय सांगितलेला आहे. ह्या उपायाचा खूप लोकांना अनुभव आलेला आहे. नक्कीच तुम्हालाही येईल. जी काही इच्छा असेल तुमची ते ती इच्छा तुमची पूर्ण होईल. फक्त एकदा हा उपाय करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.